नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या "New labour codes are long overdue and welcome" या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. तर आजचे जे आर्टिकल आहे ते लेबर रिफॉर्म्स म्हणजेच कामगार सुधारणेबद्दल आहे. गेल्या काही दिवसामध्ये 4 लेबर रिफॉर्ममध्ये सरकारने काही सुधारणा केल्या आहेत, याबद्दल हे आर्टिकल आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यापैकी कमीत कमी 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. असे केल्याने तुमचा शब्दांचा चांगला सराव होतो, ते शब्द तुम्हाला पाठ होतात आणि तुमच्या लक्षात राहतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ओव्हरड्यू, OVERDUE, overdue म्हणजे उशिरा झालेला किंवा खूप दिवस प्रलंबित. Factor market, FACTOR, factor, MARKET, market. Factor market म्हणजे उत्पादनासाठी लागणारे घटक जिथे विक्री होतात असा बाजार. रिफॉर्म्स, REFORMS, reforms म्हणजे सुधारणा किंवा बदल. Particular, PARTICULAR, particular म्हणजे विशेषतः किंवा खास करून. डिबेट्स, DEBATES, debates म्हणजे चर्चा किंवा वादविवाद. डिकेड्स, DECADES, decades म्हणजे दशके किंवा 10 वर्षांचा कालावधी. टेकन अ स्टॅब म्हणजे प्रयत्न केला किंवा हात घातला. Contentious, CONTENTIOUS, contentious म्हणजे वादग्रस्त किंवा तणावपूर्ण. नोटिफाईंग, NOTIFYING, notifying म्हणजे जाहीर करणे किंवा अधिकृतपणे कळवणे. इम्प्लिमेंटेशन, IMPLEMENTATION, implementation म्हणजे अंमलबजावणी. कोड्स, CODES, codes म्हणजे नियमसंच किंवा कायदे. रिप्लेस, REPLACE, replace म्हणजे बदलणे किंवा पर्याय देणे. मॉडर्नाइज, MODERNISE, modernise म्हणजे आधुनिक करणे. रेग्युलेशन्स, REGULATIONS, regulations म्हणजे नियम किंवा नियमन व्यवस्था. कंप्लायन्स, COMPLIANCE, compliance म्हणजे नियमांचे पालन. बर्डन, BURDEN, burden म्हणजे भार किंवा ओझे. Security net, SECURITY, security, NET, net. Security net म्हणजे संरक्षण व्यवस्था किंवा सुरक्षेचे जाळे. Gig workers, GIG, gig, WORKERS, workers. Gig workers म्हणजे कामे मिळतात तसे काम करणारे कामगार. Platform workers, PLATFORM, platform, WORKERS, workers. Platform workers म्हणजे ॲप किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करणारे कामगार. एनकरेज, ENCOURAGE, encourage म्हणजे प्रोत्साहित करणे. फॉर्मलायझेशन, FORMALISATION, formalisation म्हणजे औपचारिक क्षेत्रात आणणे. Participation, PARTICIPATION, participation म्हणजे सहभाग. पॅरिटी, PARITY, parity म्हणजे समानता किंवा बरोबरी. Permanent, PERMANENT, Permanent म्हणजे कायमस्वरूपी. Transition, TRANSITION, transition म्हणजे बदल किंवा संक्रमण. Predictable, PREDictable, predictable म्हणजे अंदाज करता येणारे किंवा स्थिर. Framework, FRAMEWORK, framework म्हणजे चौकट किंवा ढाचा. कॉम्प्लेक्स, COMPLEX, complex म्हणजे गुंतागुंतीचा. इम्पोज्ड, IMPOSED, imposed म्हणजे लादला किंवा जबरदस्ती आणला. इमर्जन्स, EMERGENCE, emergence म्हणजे उदय किंवा निर्माण होणे. Labour intensive, LABOUR labour, INTENSIVE intensive, labour intensive म्हणजे जास्त कामगार लागणारा. सेक्टर्स, SECTORS, sectors म्हणजे क्षेत्रे. डिसइन्सेंटिव्हाइज्ड, DISINCENTIVISED, डिसइन्सेंटिव्हाइज्ड म्हणजे प्रोत्साहन कमी करणे किंवा उत्साह कमी करणे. Scaling up, SCALING, scaling, UP up, scaling up म्हणजे मोठे करणे किंवा वाढवणे. इम्प्लिकेशन्स, IMPLICATIONS, implications म्हणजे परिणाम किंवा प्रभाव. Onerous, ONEROUS, onerous म्हणजे कष्टदायक किंवा त्रासदायक. Informal sector, INFORMAL, informal, SECTOR, sector, informal sector म्हणजे असंघटित किंवा गैर औपचारिक क्षेत्र. Trap, TRAPPED, trapped म्हणजे अडकलेले. Productivity, PRODUCTIVITY, productivity म्हणजे उत्पादन क्षमता. Capital intensity, CAPITAL, capital, INTENSITY, intensity, capital intensity म्हणजे मशीन किंवा भांडवलावर जास्त अवलंबून असलेले उत्पादन. Labour saving, LABOUR labour, SAVING saving, labour saving म्हणजे कामगारांची गरज कमी करणारे. ॲट ऑड्स विथ म्हणजे विसंगत किंवा विरोधात. Abundant, ABUNDANT, abundant म्हणजे भरपूर किंवा विपुल. Carried out, CARRIED, carried, OUT out, carried out म्हणजे केलेले किंवा अंमलात आणले. ॲड्रेस, ADDRESS, address म्हणजे समस्येवर उपाय करणे. अनडुईंग, UNDOING, undoing म्हणजे पूर्वस्थितीला आणणे किंवा गुंता सोडवणे. मेज, MAZE, मेज म्हणजे गुंतागुंत किंवा जाळे. टिपिकली, TYPICALLY, typically म्हणजे नेहमीप्रमाणे किंवा साधारणपणे. कंप्लाय, COMPLY, comply म्हणजे पालन करणे. प्रोव्हिजन्स, PROVISIONS, provisions म्हणजे तरतुदी किंवा अटी. फुलफिल, FULFILL, fulfil म्हणजे पूर्ण करणे. फायलिंग्स, FILINGS, filings म्हणजे नोंदी किंवा अहवाल सादरीकरण. डिरेग्युलेशन, DEREGULATION, deregulation म्हणजे नियम सैल करणे किंवा कमी करणे. रिव्होकिंग, REVOKING, revoking म्हणजे रद्द करणे किंवा मागे घेणे. इम्प्लिमेंटेड, IMPLEMENTED, implemented म्हणजे अंमलात आणलेले. लायसन्सिंग, LICENSING, licensing म्हणजे परवानगी देण्याची प्रक्रिया. डिक्रिमिनलायझेशन, DECRIMINALISATION, डिक्रिमिनलायझेशन म्हणजे अपराधातून मुक्त करणे किंवा दंड काढून टाकणे. Offences, OFFENCES, offences म्हणजे गुन्हे किंवा अपराध. Inspections, INSPECTIONS, inspections म्हणजे तपासण्या किंवा पाहण्या. Tackled, TACKLED, tackled म्हणजे हाताळणे किंवा सोडवणे. धन्यवाद.